रसिक मित्र हो, नमस्कार. आज शशिकांत मुद्देबिहाळकर यांच्या श्रावणधारा या ललित लेखसंग्रहातला एक लेख मी सादर करतोय. हे एक व्यक्तिचित्र आहे, तर ऐकूया या व्यक्तिचित्राचं अभिवाचन. शीर्षक राजाभाऊ, लेखक शशिकांत मुद्देबिहाळकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. राजाभाऊ. मित्र हो, काही माणसांविषयी आपल्या मनात श्रद्धेचं एक स्थान असतं. ही माणसं मनाला भावलेली असतात, कारण कोणत्याही नात्यापलीकडचं, रक्तापेक्षाही घट्ट असं एक नातं त्यांच्याशी विणलं गेलेलं असतं. संकटात प्रथम त्यांचीच आठवण होते. तसंच एखाद्या सुखाच्या क्षणी त्यांची उणीव आपलं मन हळवं करते. त्यांचा सहवास म्हणजे एखाद्या निर्जन माळरानावरच्या दुपारच्या उन्हाच्या आगीत तहानेनं व्याकुळ झालेल्या वाटसरूला गवसलेला निर्झर असू शकतो. असा एखादा देवमाणूस आयुष्यात वाट्याला येणं गरजेचं असतं असं मला वाटतं. कठीण वाटेवर त्याचा आधार असतो. आकाशाला गवसणी घालण्याचं बळ या व्यक्ती आपल्या हरवलेल्या निराश मनाला देऊ शकतात. दिवाळीचे दिवस जवळ आले की घरात आई, माझी आजी आणि वहिनी यांच्यात रोज सकाळी आज दिवाळीला कोणता पदार्थ करायचा याबद्दलचा ठराव एकमतानं मंजूर व्हायचा आणि तिघीही कामाला लागत. कधी चिवड्याच्या तर कधी करंजी, लाडू, शंकरपाळ्यांच्या खमंग वासानं सगळी दुपार दरवळून जायची. मुलांना सुट्ट्या पडलेल्या असत. आकाश कंदिलाच्या कामट्या जुळवत आणि त्यांना रंगीबेरंगी कागद चिकटवण्यात ती गुंतून जात. फटाक्यांची नुसतीच जोरदार चर्चा चाले. मध्येच लाडू चिवड्याचे बोकाणे भरले जात. आजीचं लक्ष असायचं, अरे देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय आधी खाऊ नये असं ती मुलांना सांगायची. आजीला देवाच्या नैवेद्याबरोबर राजाभाऊंचीही आठवण व्हायची आणि मग ती आईला राजाभाऊंसाठी वेगळा डबा भरून ठेव ग असं बजावायची. राजाभाऊ आमच्या कोणी नात्यागोत्याचे नव्हते, तरीही त्यांचं घरात येणं जाणं त्यापेक्षा जवळीकीचं होतं. दर दिवाळीला ते घरोघरी जाऊन फराळाचे डबे गोळा करत. या कामात त्यांची समवयस्क मंडळी, काही तरुण मंडळीही त्यांना मदत करायची.
सगळा फराळ गोळा झाला की पाडव्याच्या दिवशी गरीब वस्तीत, आदिवासी पाड्यांवर मित्रमंडळींसह दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला राजाभाऊ जात. गोळा केलेला फराळ घरोघरी जाऊन वाटायचे. दिवाळीच्या सणाच्या आनंदात त्यांना सहभागी करून घ्यायचे. पाणावलेल्या डोळ्यांनी ही गरीब कुटुंब हा फराळ आनंदानं स्वीकारत. राजाभाऊंना त्याचा कोण आनंद होत असे? अशा अनेक गोष्टीतच त्यांचा आनंद सामावलेला असायचा. राजाभाऊंचं आमच्या छोट्याशा गावातल्या प्रत्येकाच्या कुटुंबात एक जीवाभावाचं नातं होतं. थेट स्वयंपाकघरात त्यांना मुक्त प्रवेश असायचा. देशमुख काकूंना कांद्याची भजी करायला सांगायला किंवा पाटलांकडच्या सुनेला गरम बटाटेवडे करायला सांगण्यात त्यांना कधी संकोच वाटायचा नाही. गावातलं प्रत्येक घर त्यांचंच असायचं, पण ते राहायचे मात्र एका देवळाच्या आडोशाच्या खोलीत, एकटेच. वयाची साठी उलटलेली, पण पाठीच्या कण्याला कुठं बाक आला नव्हता. तांबूस गोऱ्या वर्णाचे, मध्यम अंगकाठीचे, प्रसन्न हसऱ्या चेहऱ्याचे राजाभाऊ डोक्यावरच्या पांढऱ्या केसांमुळे मात्र वयस्कर असल्याचं लक्षात घ्यावं, नाहीतर तरुणांच्या बरोबरीचा असा हा रुपेरी केसांचा तरुणच. स्वावलंबनाचा मंत्र जपत प्रचंड उत्साहाचं देणं लाभलेला. या सगळ्या उत्साहाचा अर्घ्य मात्र लोकांसाठी असायचा. प्रत्येकानं मॉर्निंग वॉकला यावं म्हणून त्यांनी मॉर्निंग वॉक ग्रुप तयार केला होता. पहाटेच्या 5-5:30च्या काळोखात हातात एक काठी घेऊन लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत 10-12 जणांना घेऊन ते 5-6 मैलांचा फेरफटका मारत. राजाभाऊंबरोबर चालताना तरुणांचीही दमछाक व्हायची. तरुणांना व्यसनांपासून दूर ठेवण्यासाठी त्यांना विश्वासात घेऊन ते व्यसनांचे दुष्परिणाम समजावून सांगत. लांबच लांब पसरलेल्या मोकळ्या शेतांमध्ये जोर, बैठका, सूर्यनमस्कार, योगासनं वगैरे सगळे प्रकार या मॉर्निंग वॉकच्या वेळी होत असत. पहाटेच्या गारठलेल्या थंडीतसुद्धा सर्वजण घामानं चिंब भिजून जात. अशावेळी छाती फुगवून एखाद्या विजयी योद्ध्याप्रमाणे तरुणांना प्रोत्साहित करताना मी राजाभाऊंना पाहिले. एक धडधाकट पिढी घडवण्याची त्यांची ही धडपड असायची. मुलांनी खूप शिकायला हवं असं त्यांना वाटायचं. नुसतं वाटून स्वस्थ बसतील तर ते राजाभाऊ कसले. आजूबाजूच्या खेड्यातल्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना त्यांचे आईबाप शाळेत पाठवायच्याऐवजी गुरं हाकायला, जळणासाठी लाकूडफाटा गोळा करायला, वीटभट्टीवर विटा पाडायला पाठवत. त्यांनी दोन पैसे मिळवावेत, घरातल्या कामाला लागावं हाच उद्देश असायचा. शाळेत जाऊन वेळ फुकट कशाला घालवायचा ही मानसिकता या गरीब आईबापांची असायची.
ते राजाभाऊंनी ओळखलं होतं. मग राजाभाऊ पायपीट करत खेड्यापाड्यातून जात, लोकांना भेटत. मुलांना मुलींना शाळेत पाठवण्यासाठी या मुलांच्या आईबापांकडे ते अक्षरशः हट्ट करताना मी पाहिले. दर कोसावर सरकारनं बांधलेल्या एका खोलीच्या एक शिक्षिकी शाळासुद्धा ओस पडलेल्या दिसत. मग गावातल्या त्या शाळेच्या शिक्षकांनाच मदतीला घेऊन राजाभाऊंचा हा उद्योग अव्याहत चालू असायचा. त्याचा परिणाम काही ठिकाणी चांगला व्हायचा. मुलं शाळेत जायला लागल्याचं पाहून राजाभाऊ खुश होत. मग त्यांना कधी पिशवीभर चॉकलेट्स, बिस्किटं, तर कधी पाटीवरच्या पेन्सिलींची बक्षिशी राजाभाऊंकडून मिळायची. स्वतःला अपत्य नसलेल्या या बापाची मुलांचे हट्ट पुरवण्याची सुप्त हौसच जणू पूर्ण झाल्याचा आनंद त्यांना मिळत असावा असं मला वाटायचं. सासू सुनांच्या भांडणांमुळं तुटणारी अनेक कुटुंब त्यांनी सावरली. वृद्ध आईवडिलांना निराधार करणाऱ्या अनेक मुलांना त्यांनी पुन्हा एकत्र आणलं. हे सगळं ते इतक्या आत्मविश्वासानं कसं करत याचं मला नवल वाटायचं. त्यांचा शब्द खाली पडू देण्याचं धारिष्ट्य मात्र कोणी करत नव्हतं. मुलगी सासरी नांदत नाही, मुलं जमिनीच्या वाटण्या करा म्हणतायत, घरचा कर्ता पुरुष अचानक गेलाय आणि कुटुंबावर संकट ओढवलंय, अशा अनेक प्रसंगी राजाभाऊ त्या कुटुंबांपैकीच एक असायचे. संकटातून बाहेर येण्यासाठी कुटुंबाला त्यांचा आधार वाटायचा. अशी अनेक कुटुंब सावरण्यासाठी राजाभाऊंची धडपड मी पाहिली आहे. हे सगळं करण्यासाठी ते कुणाच्या नातेवाईक असण्याची गरजच नव्हती. नात्यापलीकडचं एक नातं त्यांनी जोडलेलं होतं. समस्येचं निराकरण हा त्यांचा हातखंडा होता. कुणी कशाचं टेन्शन घेतलेलं पाहिलं की ते स्वतःच अस्वस्थ होत. त्यांच्या खास विनोदी शैलीत ते आधी टेन्शन दूर करायचे, काही मार्ग काढायचे, संकटांशी सामना करायचा असतो असं ते नेहमी सांगायचे. आदिवासी पाड्यांवरचे विवाह हा राजाभाऊंचा एक आवडीचा विषय होता. काही सामाजिक संस्था हे सामुदायिक विवाह घडवून आणत असत. या विवाहासाठी कुंकवात तांदूळ भिजवून अक्षता तयार करण्यापासून अंतरपाट धरण्यापर्यंत राजाभाऊंचा सहभाग असायचा. ज्या आदिवासी वाड्यांवर हे विवाह सोहळे होत त्यांची तयारी महिनाभर आधीपासून सुरू व्हायची. या वाड्या अस्वच्छ असत. मग राजाभाऊंची मॉर्निंग वॉक ग्रुप सेना या वाड्यांच्या स्वच्छतेच्या कामाला लागायची. मंडपात रंगीबेरंगी पताकांची, झिरमिळ्यांची सजावट करण्यात यायची. वधूवरांना गावातल्या बायका नटवत. आहेर म्हणून संसार उपयोगी भांडी गोळा करण्यात येत. राजाभाऊ या सगळ्या गोष्टींमध्ये अग्रभागी असत. जणू त्यांच्याच घरचं लग्न असावं तसा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर मी पाहिलाय.
ही सर्व नवविवाहित जोडपी राजाभाऊंच्या आशीर्वादासाठी त्यांचे चरणस्पर्श करत, तेव्हा त्यांच्या डोळ्यातल्या आनंदाश्रूंना मोकळी वाट मिळायची. गावाजवळची आदिवासी मुलांची एक आश्रमशाळा हे राजाभाऊंचं रमण्याचं एक ठिकाण होतं. या आश्रमशाळेत ते बहुधा दररोज जात. त्यांना या आश्रमशाळेत मुक्त प्रवेश होता. आश्रमशाळेतले विद्यार्थी त्यांना गोष्टीवाले काका असं म्हणत. या मुलांना राजाभाऊ रामायण, महाभारतातल्या तर गोष्टी सांगायचेच सांगायचे, पण या वनवासी मुलांना वनातल्या प्राण्यांच्या म्हणजे इसापनीतीतल्या गोष्टी म्हणजे जीव की प्राण असायच्या. या गोष्टी प्रत्यक्ष कोल्हा, वाघ, माकडांच्या नकला करून राजाभाऊ सांगायचे. तेव्हा मुलं त्या गोष्टीचाच जणू एक भाग व्हायचे, त्यामध्ये रमून जायचे. राजाभाऊंनी या मुलांवर चांगले संस्कारही केले. कराग्रे वसते लक्ष्मी या प्रातस्मरणीय म्हणायच्या श्लोकापासून अनेक सुभाषितं, रामरक्षा, मनाचे श्लोक, विनोबांची गीताई वगैरे अनेक गोष्टी राजाभाऊंनी त्यांच्याकडून मुखोद्गत करून घेतल्या. वनवासी मुलांवर सुद्धा हे उच्चभ्रू संस्कार होऊ शकतात हे त्यांनी दाखवून दिलं. तो त्यांचा एकमेव उद्देश नव्हता. एका पिढीची चांगली जडणघडण व्हावी हीच त्यांची तळमळ होती. हा खरं म्हणजे त्यांचा एक छंदच होता. राजाभाऊंचं खाजगी आयुष्य मला फारसं ठाऊक नाही. कुठल्याशा सरकारी खात्यातून ते निवृत्त झाले होते असं समजलं होतं. पोटापुरत्या मिळणाऱ्या पेन्शनवर त्यांचं कसंबसं चालायचं. इहलोक सोडून त्यांच्या पत्नीनं त्यांचा पूर्वीच निरोप घेतला होता. त्यांना अपत्य नव्हतं. ते पूर्वी कुठं होते, त्यांचं गाव कोणतं ही माहिती कोणाला असेल असं मला वाटत नाही. फार पूर्वीच केव्हा तरी ते या गावात वास्तव्याला आले. एका देवस्थानच्या ट्रस्टचं काम ते सेवाभावानं करायचे. त्याच ट्रस्टनं देवळाच्या आडोशाला त्यांना एक खोली राहायला दिली होती. स्वतःविषयी ते फार कमी बोलायचे. कुठल्या ना कुठल्या व्यक्तीच्या, कुटुंबाच्या मदतीच्या हाकेच्या प्रतीक्षेतच ते जणू असत. त्यांच्या या निरपेक्ष सेवेचं त्यांनी कधी प्रदर्शन होऊ दिलं नाही. प्रसिद्धी देणाऱ्या मंडळींपासून ते नेहमी दूर राहिले. गेल्या आठवड्यात एका पहाटे ते मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले नाहीत, म्हणून त्यांची वाट पाहणाऱ्या मॉर्निंग वॉक ग्रुपच्या लोकांनी देवळाच्या आडोशाला असलेल्या त्यांच्या खोलीचं दार ठोठावलं. राजाभाऊंनी हाक दिली नाही. काळजात सर्र झाला. दरवाजाची कडी काढलेलीच नव्हती. बाहेरूनच ती काढून लोकांनी दरवाजा उघडला. पलंगावर राजाभाऊंचा देह शांतपणे चिरनिद्रेसाठी पहुडला होता. शेजारीच मॉर्निंग वॉकला घेऊन जाण्यासाठीची त्यांची नेहमीची काठी ठेवलेली दिसत होती. दुसऱ्याची दुःख आपल्या शिरावर सातत्यानं वाहणाऱ्या या माणसानं अखेरचा निरोप घेतला होता.
त्याच्या एकटेपणाचं मला दुःख झालं. ते कधी कोणाला मात्र त्यांनी सांगितलं नाही. दुसऱ्याला आधार, आनंद आणि संस्कार देणाऱ्या या माणसाविषयी म्हणूनच मनात एक श्रद्धेचं स्थान निर्माण झालं. राजाभाऊ गेले. त्यांच्या अनेक आठवणी मागं ठेवून, अनेकांची दुःख स्वतःबरोबर घेऊन आणि अनेकांना आनंदी राहण्याची प्रेरणा देऊन गेले. त्यांच्या अंत्ययात्रेत सगळा गाव लोटला होता. एक आधारवड गेल्याचं दुःख करत डोळ्यातल्या अश्रूंना वाट करून देत. राजाभाऊ या व्यक्तिचित्राचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक शशिकांत मुद्देबिहाळकर यांच्या श्रावणधारा या ललित लेखसंग्रहातला हा लेख आहे. राजाभाऊ हे व्यक्तिचित्र आपल्याला आवडलं असेल तर आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण लेखक शशिकांत मुद्देबिहाळकर यांनाही कळवू शकता. त्यांचा मोबाईल नंबर 9767152608. तसंच मलाही कळवू शकता. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.